रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा, आता दिवाळीचे सण आहेत, तरी सुद्धा आमची कामं शेतातली चालूच असते. तर सर्वांना सुट्ट्या मिळतात बरं का, फक्त आमच्या शेतकऱ्याला काय सुट्टी नसते बघा शेतातून. मग ती दिवाळीचा सण असो किंवा काही असो, कामं उरकायची. थोडं ह्याला कार्यक्रम असले तरी काम आवरून कार्यक्रमाला जायचं. हे तर दिवाळी दुपारपोस्तर शेतातलं करायचं आणि दुपारून घरचं काम करायचं. तर आता सध्या बघा, आता पेरण्याचे चालू आहेत, त्यामुळे ह्या सोयाबीनीचे रान आहे का ना नीट करायला चालू आहे. आताशी वापसा झाला ह्याच्यामध्ये आणि त्यासाठी हे कुळवून येचायला चालू आहे. तर इकडं बघा, नुसते हराळ आहे तिथं आणि ह्यात आंब्याची झाड आहे, त्याच्यामुळे शेजानं काय कुळवायला येत नाही. नुसतं असे डामकं डामकं मध्ये थोडं राहते, तर ती पण गवत काढायला चालू आहे. तर तुमचं काय चालू आहे? तुमची पेरणी फिरणी झाल्या का? काय म्हणते दिवाळी, ही पण मला नक्की सांगा. तर आमचं आता हे रान याचाय चालू आहे. आता फराळीचं पण केलंय, थोडं थोडं राहिलंय, पण आधी पप्पा म्हणले थोडं या खाली, थोडं कुळविलंय ते रान थोडं याचा आणि मग आणि करीत बसा दिवाळी. तरी बघा, झाडं असले ना की कुळवाई तर पंचायतच राहते. नाही का? किती असं थोडं म्हणजे बैलाला कुळवा असं हाणायला सुद्धा येत नाही त्याच्यात, इतकं ते कुळव येतात. हे आमचं पिलू झोपेतून उठलाय आता. पिल्या पिल्या बघा ना कसा नाकावर पडाय, ते नुसतं नाक ठेसून ठेसून घेतलंय, आहे का ना? चला, सर्वांना हॅप्पी दिवाळी. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आणि आता झाले असते सगळ्यांना सुट्टी आणि गावाकडे पण सर्वजण आले असते, पण फक्त आमच्या शेतकऱ्याला काय सुट्ट्या फिट्या नसतात. बघा, आता पेरणी फिरणी झाल्याशी सुट्ट्या काय मिळत नाहीत. आता आणि 5-8 दिवस तर जाते बघा हे कुळवणं, राणी येचणं, पुन्हा पेरणी, ही सर्व काम आणि 8 दिवस जाते. तर रान पण असं थोडं निबर झाले, कारण सोयाबीन काढी तर ओलं ओलं रान होतं, त्याच्यामुळे आहे का ना थोडं हे झालंय. ते गवत काढायचं, ह्याला धरा होता ताई, ह्याला धरा थोडं.
बस झालं आता.
नाही का, आता ते कुळवा जास्त येतच नाही. तर आमची इथं आंब्याची झाडं, पुन्हा ते ह्याची झाडं इथं काय म्हणतात मोसंबीची, तर लय मोठी झाड आहेत बघा. ह्याला मोसंबी पण आले. तर बघायचं का मोसंबी? इकडं तळ आहे बरं का पाण्याचं. तर हो का किती मोसंबी आल्यात आहे का, किती छान मोसंबी आल्यात. तर आता पिकलेलं नाही का, आणि चक्कू पण आहेत आणि इकडं फुल तळ भरलेलं आहे. ठीक आहे.
हे आंब्याचं झाड आहे, हे थोडं जरा कट केलेलं नाही तर त्याला आंबे पण आले होते. आणि त्या झाडाला बघा बिरूड लागलेला होता, इथं कुळवीत आहेत का त्या झाडाला बिरूड लागला होता. ताईनं त्यातली आळी सुद्धा काढून टाकली, कारण त्यात मोठीच्याला आळ्या निघत असते, त्यामुळे ती सगळीची सगळी झाडं खराब करून टाकते. ते अख्खं झाडच वाळून टाकतात, खराब सुद्धा नाही. तर आता बघा इकडं सुद्धा झाड आहे का ना आपली सगळी ह्याची झाड आहेत. ही पण आंब्याचं आणि आंबाडीचं पण आले तिथं, ती फुलं दिसायला लागल्या ते आंबाडीचंच इथं. तर चला आता घेऊ तर रान येचून पटपटा. सर्वांना हॅपी दिवाळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना आनंदानं जावं दिवाळी. चला बाय बाय.